वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात पोलिसांनी योग्य कारवाई केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. हगवणे कुटुंबाला कठोर शिक्षा करणार असंही त्यांनी म्हटलंय. नियमात बसलं तर आरोपींवर मकोका लावणार असंही ते म्हणाले.
या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
तर वैष्णवीचा सासरा आणि दिराला पोलिसांनी कशा बेड्या ठोकल्यात पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 17 मेला औंध हॉस्पिटल मुहूर्त लॉन्स थार गाडीने आले. वडगाव मावळ नंतर पवना डॅम फार्म हाऊसवर गेले, तिथं आळंदी इथं लॉजवर थांबले. 18 मे रोजी वडगाव मावळ पवना डॅम बंडू फाटकरकडे बेलेनो गाडीनं गेले. त्यानंतर 19 मेला साताऱ्यातील पुसेगावात अमोल जाधव यांच्या शेतावर थांबले. 19 आणि 20 मेला पसरणी मार्गे कोगनोळी हॉटेल हेरिटेज इथं थांबले. 21 मेला कोगनोळी मित्र प्रीतम पाटीलच्या शेतावर थांबले. 22 मे रोजी पुण्याला ते परतले.